सिंहराशी सावधान. 22 तारखेपासून तुम्ही रडणार, तुमच्या घरात आगीची ठिणगी पडणार, मोठा तमाशा होणार. या दोन व्यक्तीपासून लांब रहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह रास ही अग्नितत्वाची रास आहे. या राशीवर सूर्याचं अधिपत्य असल्यामुळे आत्मसन्मान, अहंकार, नेतृत्व आणि कुटुंबात वर्चस्व ही वैशिष्ट्ये ठळक असतात. पण जेव्हा ग्रहस्थिती प्रतिकूल होते, तेव्हा हाच अग्नी घरातील वातावरण पेटवण्याचे काम करतो. 22 तारखेपासून ग्रहांची हालचाल अशा प्रकारे बदलत आहे की सिंह राशीच्या व्यक्तींनी अत्यंत सावध राहणे आवश्यक आहे. विशेषतः घरगुती वातावरण, नातेसंबंध आणि जवळच्या व्यक्तींशी संवाद यामध्ये मोठे वाद, गैरसमज आणि तणाव निर्माण होऊ शकतो. 1. घरात आगीची ठिणगी म्हणजे काय? 22 तारखेपासून घरातील वातावरण अचानक बदलल्यासारखे वाटू शकते. ज्या ठिकाणी आधी शांतता होती, तिथे चिडचिड, संशय आणि तणाव निर्माण होऊ शकतो. आगीची ठिणगी याचा अर्थ असा की एखादी अगदी क्षुल्लक गोष्टही मोठ्या वादाचे कारण बनू शकते. उदाहरणार्थ, घरातील एखादा आर्थिक निर्णय, खर्चाबद्दलची टिप्पणी, मुलांच्या शिक्षणाविषयी मतभेद किंवा नातेवाईकांशी संबंधित एखादी चर्चा अचानक तापू शकते. सिंह राशीच्या व्यक्तींना स्वतःचा मान आणि प्रतिष्ठा खूप प्रिय असते. जर कोणी तुमच्या निर्णय क्षमतेवर प्रश्न उपस्थित केला, तर तुम्हाला ते वैयक्तिक अपमानासारखे वाटू शकते. या काळात शब्दांवर नियंत्रण नसल्यास परिस्थिती भडकू शकते. मंगळाचा उग्र प्रभाव आणि मानसिक अस्थिरता वाढवणारी ग्रहस्थिती यामुळे घरातील संवाद कठोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरातील शांतता टिकवण्यासाठी जाणीवपूर्वक संयम ठेवणे आवश्यक आहे. 2. दोन व्यक्तींपासून सावध का राहावे? या काळात तुमच्या आयुष्यात दोन विशिष्ट प्रकारच्या व्यक्ती त्रासदायक ठरू शकतात. पहिली व्यक्ती म्हणजे ती जी तुमच्या प्रत्येक निर्णयावर आक्षेप घेते. ही व्यक्ती घरातील किंवा जवळच्या नात्यातील असू शकते. ती थेट विरोध न करता सूचक बोलून तुमच्या प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न करू शकते. अशा व्यक्तीच्या बोलण्यामुळे इतर कुटुंबियांच्या मनात तुमच्याविषयी शंका निर्माण होऊ शकते. दुसरी व्यक्ती म्हणजे ती जी वरवर मैत्रीपूर्ण आणि गोड वागते, पण मनात मत्सर ठेवते. सिंह राशीचे लोक नेतृत्वगुण आणि प्रभावामुळे इतरांचं लक्ष वेधून घेतात. त्यामुळे काही जणांना तुमची प्रगती खटकू शकते. अशी व्यक्ती तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावून इतरांपर्यंत पोहोचवू शकते. घरात किंवा नात्यात भांडण लावणे, गैरसमज पसरवणे किंवा तुमच्या शब्दांना वाकवून सादर करणे हे तिचे डावपेच असू शकतात. त्यामुळे 22 तारखेपासून अशा लोकांशी अंतर राखणे आणि वैयक्तिक गोष्टी शेअर करताना सावध राहणे गरजेचे आहे.
3. रडण्याची वेळ का येऊ शकते? भावनिक बाजू. सिंह राशीचे व्यक्तिमत्व बाहेरून मजबूत, आत्मविश्वासू आणि कणखर दिसते, पण आतून ते अत्यंत भावनिक आणि संवेदनशील असतात. जेव्हा एखादी जवळची व्यक्ती तुमच्यावर आरोप करते, तुमच्यावर विश्वास ठेवत नाही किंवा तुमच्याविषयी चुकीची माहिती पसरवते, तेव्हा तुम्हाला खोलवर धक्का बसतो. 22 तारखेपासून मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे. जुन्या आठवणी, आधी झालेले वाद किंवा न सुटलेले प्रश्न पुन्हा डोकेवर काढू शकतात. विशेषतः घरातील ज्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला आहे त्यांच्याकडूनच निराशा मिळाल्यास तुमचा आत्मसन्मान दुखावला जाऊ शकतो. यामुळे एकटेपणा, मनस्ताप आणि भावनिक वेदना वाढू शकतात. डोळ्यातून येणारे अश्रू हे फक्त दुःखाचे प्रतीक नसून मनातील साचलेली वेदना बाहेर पडण्याचा मार्ग असू शकतो. 4. मोठा तमाशा कशामुळे होऊ शकतो? मोठा तमाशा अचानक घडत नाही, तो लहान गैरसमजांच्या साखळीमुळे तयार होतो. घरात एखादा जुना मुद्दा, जसे की मालमत्तेचे वाटप, पैशांचा हिशोब, जबाबदाऱ्यांचे विभाजन किंवा एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीबद्दलचा राग, हा अचानक समोर येऊ शकतो. सिंह राशीचे लोक स्वतःला घराचा केंद्रबिंदू समजतात. जर इतरांनी तुमच्या मताला विरोध केला तर तुम्हाला ते आपली प्रतिष्ठा कमी करण्याचा प्रयत्न वाटू शकतो. या भावनेतून बोललेले कठोर शब्द परिस्थिती अधिक चिघळवू शकतात. एखाद्या छोट्या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात होऊ शकते आणि बाहेरच्या लोकांसमोर घरातील गोष्टी उघड होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. यावेळी सर्वात महत्त्वाचे म्हणजे शांत राहणे आणि प्रत्येक गोष्ट तात्काळ प्रतिक्रिया देऊन हाताळण्याऐवजी समजून घेण्याचा प्रयत्न करणे, कारण सिंह राशीची खरी ताकद फक्त आक्रमणतेत नसून संकटाच्या क्षणी संयम राखण्यात आहे. 5. नातेसंबंधांमध्ये कसोटी. 22 तारखेपासून तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांची खरी परीक्षा सुरू होऊ शकते. पती पत्नी, प्रेमसंबंध, भाऊ बहीण किंवा जिवलग मित्रांसोबत गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. लहानशा गोष्टीवरून तू मला समजून घेत नाहीस किंवा तू माझा अपमान केलास अशा भावना मनात साचू शकतात. सिंह राशीचे व्यक्तिमत्व प्रामाणिक आणि थेट असते, पण या काळात तुमचे शब्द कठोर वाटू शकतात. समोरच्या व्यक्तीला तुमचे बोलणे टोचू शकते, जरी तुमचा हेतू वाईट नसला तरी. तिसऱ्या व्यक्तीचे बोलणे किंवा चुकीची माहिती नात्यात शंकेची भिंत उभी करू शकते. विशेषतः जोडीदाराशी संवाद खंडित झाला तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. अहंकारामुळे पहिले तो किंवा ती माफी मागेल अशी भूमिका घेतल्यास दुरावा वाढू शकतो. त्यामुळे या काळात स्वतःहून संवाद सुरू करणे, समोरच्याचे मन ऐकून घेणे आणि आरोपाऐवजी समजूत काढणे महत्त्वाचे आहे. अन्यथा छोटा वाद मोठ्या ताटातुटीत बदलू शकतो. 6. आर्थिक आणि प्रतिष्ठेचा प्रश्न. घरातील तणावाचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक निर्णयांवर आणि प्रतिष्ठेवर होऊ शकतो. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर भागीदाराशी मतभेद, व्यवहारांमध्ये गैरसमज किंवा पैशांबाबत शंका निर्माण होऊ शकते. घाईघाईत घेतलेला आर्थिक निर्णय नुकसानदायक ठरू शकतो.
नोकरीत असाल तर वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. तुमच्या आत्मसन्मानाला धक्का बसल्यास तुम्ही आक्रमक प्रतिक्रिया देऊ शकता. यामुळे तुमची प्रतिमा प्रभावित होऊ शकते. या काळात कोणत्याही कागदपत्रांवर सही करताना, गुंतवणूक करताना किंवा मोठे आर्थिक व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. घरातील खर्च, कर्ज किंवा मालमत्तेचे प्रश्न यावरूनही वाद निर्माण होऊ शकतो. मी इतके केले तरी माझी कदर नाही, अशी भावना मनात येऊ शकते. पण लक्षात ठेवा, या काळात शांत राहून व्यवहारिक निर्णय घेणेच तुमची प्रतिष्ठा टिकवेल. 7. काय करावे? पहिली गोष्ट म्हणजे तात्काळ प्रतिक्रिया देऊ नका. कोणत्याही वादात उत्तर देण्याआधी काही क्षण शांत बसा. भावना शांत झाल्यावरच बोलणे योग्य ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे संवादाची दारे बंद करू नका. ज्या व्यक्तींशी मतभेद आहेत त्यांच्याशी थेट आणि प्रामाणिक संवाद साधा. तिसऱ्या व्यक्तीमार्फत संदेश पाठवू नका, कारण त्यामुळे गैरसमज वाढतात. तिसरी गोष्ट म्हणजे त्या दोन नकारात्मक व्यक्तींशी मर्यादा ठेवा. तुमची वैयक्तिक योजना, आर्थिक माहिती किंवा घरातील गोष्टी सर्वांशी शेअर करू नका. गुपित गोष्टी जपणे या काळात अत्यंत महत्त्वाचे आहे. चौथी गोष्ट म्हणजे आत्मसंयम आणि आध्यात्मिक आधार घ्या. दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य देणे, ध्यान करणे किंवा शांतपणे प्रार्थना करणे मन स्थिर ठेवण्यास मदत करेल. सिंह राशीचा अधिपती सूर्य असल्यामुळे सूर्योपासना तुमच्या आत्मविश्वासाला सकारात्मक दिशा देईल. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःच्या अहंकारावर नियंत्रण ठेवा. जिंकण्यापेक्षा नाते वाचवणे अधिक महत्त्वाचे आहे. कधीकधी शांत राहणे हेच सर्वात मोठे उत्तर असते. या काळात जर तुम्ही संयम, शहाणपणा आणि समजूतदारपणा दाखवला तर संभाव्य वाद टाळता येतील आणि घरातील आगीची ठिणगी मोठ्या ज्वाळेत रूपांतरित होणार नाही. सिंह राशीची खरी ताकद फक्त गर्जनेत नसून संकटाच्या क्षणी संयम राखण्यात आहे. जर तुम्ही आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवले आणि योग्य व्यक्तींवर विश्वास ठेवला तर ही आग ठिणगी न बनता एक साधी चिनगारी ठरेल आणि घरातील नातेसंबंध पुन्हा मजबूत होतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.